इथे नमूद करायचं आहे की दोन हजार सतरामध्ये पण कुंडली गँगरेप केसमध्ये असंच झालं की पोलीस कर्मचारी युनिफॉर्म काही लोक होते युनिफॉर्ममधले, त्यांनी रेप केला आणि ती नंतर जी मुलगी आहे तिने आत्महत्या करून आपलं आयुष्य संपवलं. मणिपूरचा व्हायरल व्हिडिओ आपण सगळ्यांनी बघितला समाज माध्यमांवर. मला फक्त इथे पोलिसांची निष्क्रियता सांगायसाठी हे मुद्दाम नमूद करायचं आहे मणिपूरचा व्हायरल व्हिडिओ, कारण की पोलीस सुद्धा त्या बघ्यांची भूमिका घेणाऱ्यांमध्ये होते आणि त्यांचं टोटल इनॅक्शन होतं. मग आपण हे जे बघतो आहे की या केसमध्ये आजच्या की त्या मुलीने कंप्लेंट केलेली आहे जून महिन्यामध्ये, ऑगस्टमध्ये तिने फॉलोअपसुद्धा घेतलेला आहे, तिने आर टी I सुद्धा अर्ज केलेला आहे की काय झालं माझ्या तक्रारीचं. म्हणजे तिची हिंमत ती न खचू देता ती सतत लढत होती. तिचा लढा हा अगदी आत्महत्येनंतर संपला, ही मला वाटते फारच विषण्ण करणारी एक घटना आहे.
हम्म.
आणि आता इथे आपण बघतो आहे की अनेक माध्यमांमधून पालकांच्या पण त्यांच्या जे काही आहे भावना त्या कळतात आहे की कसं ते सगळं होत होतं. आता नीलमताई आणि साहेब बोललेच आहे. मला इथे वाटतं आहे की व्हिक्टिम प्रोटेक्शनबद्दल बोललं पाहिजे. या पर्टिक्युलर केसमध्ये तर व्हिक्टिम आता हयात नाही, पण व्हिक्टिमायझेशन पालकांच्या समोर करत असताना सोशल ट्रायल कधी काही केसेसमध्ये चालवल्या जातात तेव्हा ज्या यातना होतात ह्या सगळ्यांबद्दल कुठेतरी आपण समजून घेतलं पाहिजे.
हम्म.
आणि कायद्यामध्ये आपण बघतो की Public Prosecutor ची नियुक्ती, सरकारी वकील नियुक्त केल्या जातात.
हम्म.
आता एक असं म्हटलं जातं की जे काही पोलीस नावं सुचवतात त्यांचं आपण सरकारी वकील म्हणून नियुक्ती करू शकतो, किंवा जे एकदा Justice Tanaji Nalavade आहेत औरंगाबाद हायकोर्टच्या एका केसमध्ये त्यांनी म्हटलं की प्रायोरिटी तुम्ही लोकल लॉयर्सला दिली पाहिजे. आणि हे मला इतकं जास्त महत्त्वाचं वाटतं इथे की स्थानिक वकिलांना तुम्ही त्याच्यामध्ये सरकारी वकील नियुक्त करणं, कारण की ॲक्सेस असला पाहिजे.
बरोबर आहे. हम्म.
व्हिक्टीम असो, व्हिक्टीमचे पेरेंट्स असो, त्यांना बिलकुलच अशी एक शून्य काहीतरी अंधारपूर्ण डार्कनेस की कुठे चालली आहे केस, काय होतंय काहीच कळत नाही आणि ते अजून अजून डिप्रेशनमध्ये जाताना आपल्याला दिसतात, क्ल्यूलेस असतात.
बरोबर आहे. म्हणजे कायदेशीर बाजूने सुद्धा मदत करणारा आणि त्याचबरोबर हा हा त्यामुळे त्याचबरोबर त्या कुटुंबाला सुद्धा बरोबर घेऊन जाणारा कुठेतरी वकील असला पाहिजे असं पण म्हणताय.
तर असं न होता त्यांना ॲक्सेस असला पाहिजे, ट्रायल काय सुरू आहे, ट्रायल काय सुरू आहे, कुठल्या स्टेजवर.
पण मला यालाच धरून एक वेगळा प्रश्न असा विचारायचा आहे की आतापर्यंत पोलिसांचा संदर्भ असला तर त्या गुन्ह्याचा तपास संथ गतीने तरी झालेला आहे किंवा डिफ्लेक्ट तरी होत आहे, वळणं घेतोय, असा एक सर्वसामान्य अनुभव आहे. तर तुमचा अनुभव याबद्दल?